तर आज आपण एक नवीन बडबड गीत घेणार आहोत. त्या बडबड गीताचं नाव आहे एक होती इडली.
एक होती इडली.
इडली पाहिला का?
हा सर, खावाची.
खावाची हो ना?
मम्मी बनवते.
हा, मम्मी बनवते होती. शाबास. अं, माझी बी मम्मी बनवते. आवडते ना इडली?
Yes sir.
सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटला बघा. तर आपण तो गीत घेऊया. हा, तो छान. तर सुरू करूया. सुरू करू का?
Yes sir.
चला. एक होती इडली,
एक होती इडली,
एक होती इडली,
एक होती इडली,
ती खूप चिडली.
ती खूप चिडली.
धावता धावता
धावता धावता
सांबारात पडली.
सांबारात पडली.
सांबार होते गरम,
सांबार होते गरम,
इडली झाली नरम.
इडली झाली नरम.
चमचा आला खुशीत,
चमचा आला खुशीत,
जाऊन बसला जाऊन बसला बसीत.
जाऊन बसला बसीत.
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
इडलीचे केले तुकडे तुकडे,
इडलीचे केले तुकडे तुकडे,
इडलीचे केले तुकडे तुकडे.
इडलीचे केले तुकडे तुकडे.
इडली होती मस्त,
इडली होती मस्त,
इडली होती मस्त.
इडली होती मस्त.
मुलांनी केली फस,
मुलांनी केली फस,
मुलांनी केली फस.
मुलांनी केली फस.
छान.